न्यायाची जो गोष्ट करतो, देशाची गरज आहे. हक्काची जो गोष्ट करतो, देश देतो हिंमत आहे. तरुणांमध्ये जाऊन एक हिंमत जागवून आम्ही नोकऱ्या पक्क्या करू. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी जोडलेले राहू, प्रत्येकाची प्रगती करू. लोकसंख्या आहे अर्धी पण हक्क पूर्ण आहे. घर सुद्धा चालवतो, कमाई देखील करतो आहे. देऊन भरोसा अंदाज बदलून टाकेल, कैदेच्या विचाराला आजाद बदलून टाकेल. आपण सोबत असू तर हात हा परिस्थिती बदलून टाकेल. आपण सोबत असू तर हात हा परिस्थिती बदलून टाकेल. फायदा नफ्याच्या पुढे गेलो तर हिस्सा अधिकचा मिळेल. पुरीच्या हिमतीला मेहनतीच्या किमतीपेक्षा जास्तीचा रुपया मिळेल. घरोघरी प्रगतीचा वेग बदलून टाकेल, कैदेच्या विचाराला आजाद बदलून टाकेल. आपण सोबत असू तर हात हा परिस्थिती बदलून टाकेल. आपण सोबत असू तर हात हा परिस्थिती बदलून टाकेल. भावनांची ही गोष्ट नाही, गोष्ट जबाबदारीची. हो, गोष्ट ही जातीची नाही, गोष्ट भागीदारीची. प्रत्येक मागास वर्गाचा हा हात हाती धरेल, प्रत्येक मागासा सोबत चालेल. प्रत्येक गोष्ट जी विरोधात ती गोष्ट बदलून टाकेल, कैदेच्या विचाराला आजाद बदलून टाकेल. आपण सोबत असू तर हात हा परिस्थिती बदलून टाकेल. आपण सोबत असू तर हात हा परिस्थिती बदलून टाकेल.
काँग्रेसला वोट द्या, हात बदलेल परिस्थिती.